विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 मधील सहावा धडा अन्नातील विविधता याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वाध्यायातील प्रश्न अ आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, गव्हापासून कोणकोणते अन्नपदार्थ बनवले जातात? उत्तर पाहूया. गव्हापासून, गव्हाच्या पिठापासून व गव्हाच्या चिकापासून विविध अन्नपदार्थ बनवले जातात. 2. गव्हापासून लापशी, खीर, शिरा इत्यादी गोड पदार्थ बनवले जातात. 3. गव्हाच्या पिठापासून पोळी, फुलका, पराठा, पुरी इत्यादी पदार्थ बनवले जातात. आणि 4. गव्हाच्या चिकापासून पापड, कुरडई इत्यादी वाळवून खाण्याचे पदार्थ बनवले जातात. दुसरा प्रश्न आहे, विविध प्रकारच्या खाद्यतेलांची नावे लिहा. उत्तर 1. भुईमूग, करडई, तीळ, मोहरी इत्यादी तेलबियांच्या पिकांपासून व त्याचप्रमाणे नारळापासून तेल बनवले जाते. 2. भुईमुगाचे तेल, करडईचे तेल, तिळाचे तेल, मोहरीचे तेल व खोबरेल तेल इत्यादी खाद्यतेलांची नावे आहेत. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या गावी तयार केला जाणारा विशेष अन्नपदार्थ कोणता? हा अन्नपदार्थ कशापासून बनवला जातो? उत्तर, आमच्या गावी तयार केला जाणारा विशेष अन्नपदार्थ गूळ पोळी हा आहे. ही पोळी बनवताना गव्हाचे पीठ, गूळ, शेंगदाणे हे पदार्थ वापरले जातात. गुळपोळी दुधाबरोबर खाल्ली जाते. प्रश्न आ आहे, गटात न बसणाऱ्या अन्नपदार्थाभोवती गोल करा. गटात तो न बसण्याचे कारण लिहा. इथे आपल्याला सुरुवातीला पहिल्या प्रश्नामध्ये 4 पदार्थ दिलेले आहेत. कैरी लोणचे, आंबा, मुरांबा व आमरस. यापैकी आंबा हा पदार्थ गटात बसत नाही. याचं उत्तर पाहूया. कैरी लोणचे, मुरांबा व आमरस हे आंब्यावर प्रक्रिया करून तयार केलेले अन्नपदार्थ आहेत. आंबा हा मूळ अन्न घटक आहे, त्यामुळे आंबा हा गटात न बसणारा अन्नपदार्थ आहे. दुसरा प्रश्न आहे, पुलाव, पराठा, दही भात आणि बिर्याणी यापैकी पराठा हा गटात न बसणारा शब्द आहे. त्याचं कारण पाहूया. तर पुलाव, दही भात व बिर्याणी हे अन्नपदार्थ तांदळापासून बनवले जातात. पराठा हा अन्नपदार्थ मात्र गव्हापासून बनवला जातो, त्यामुळे पराठा हा अन्नपदार्थ या गटात बसत नाही.
पुढे तिसरा प्रश्न आहे, मैसूर पाक, पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर यापैकी मैसूर पाक हा पदार्थ या गटात न बसणारा आहे. याचं कारण पाहूया. पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर हे खाद्यपदार्थ जास्त करून आपल्या महाराष्ट्रात बनवले जातात. मात्र मैसूर पाक हा पदार्थ कर्नाटक या राज्यात बनवला जातो. त्यामुळे मैसूर पाक हा गटात न बसणारा अन्नपदार्थ आहे. यानंतर प्रश्न ई आहे, खालीलपैकी धान्य, भाजी व फळभाजी कोणती ते ओळखा. यांपासून कोणकोणते अन्नपदार्थ होऊ शकतात त्यांची यादी करा. इथे आपल्याला तीन पदार्थ दिलेले आहेत, कणीस, गवार आणि भोपळा. यापैकी आपल्याला त्यांचा प्रकार प्रत्येकाचा लिहायचा आहे आणि त्याचबरोबर त्या पदार्थापासून कोणते अन्नपदार्थ आपण तयार करू शकतो ते लिहायचं आहे. तर पहिला आपल्याला दिलेला पदार्थ आहे कणीस. याचा प्रकार जो आहे तर धान्य आहे हे कणीस आणि याच्यापासून तयार होणारे पदार्थ कोणते आहेत तर भाजी तयार होते, भजी तयार होतात, पराठा, उसळ, सूप हे सर्व अन्नपदार्थ आपण कणिसापासून बनवू शकतो. यानंतर गवार दिलेला आहे. गवार ही भाजी आहे आणि तयार होणारा अन्नपदार्थ आहे भाजी. गवारीची भाजी बनवली जाते. यानंतर तिसरा पदार्थ आहे भोपळा. ही फळभाजी आहे आणि या भोपळ्यापासून तयार होणारे अन्नपदार्थ आहेत भाजी, भरीत, घारगे व पुरी. अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या तीनही पदार्थांचा प्रकार व त्यापासून तयार होणारे अन्नपदार्थ लिहून आपण हा तक्ता पूर्ण केलेला आहे. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. अन्नपदार्थांशी संबंधित असलेला हा स्वाध्याय व्यवस्थितपणे अभ्यासा. इथे आपण लिहिलेल्या सर्व प्रश्नांचं आणि त्यांच्या उत्तरांचं आपल्या वहीमध्ये सुंदर अक्षरात लेखन करा आणि व्यवस्थित सराव करा. धन्यवाद.